अयोध्या येथील रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने कात्रज चौक रिलायन्स डिजिटल समोर मोरेबाग येथे प्रभू श्रीरामाचं दर्शन व कारसेवकांचा सन्मान सोहळा पार पडला. सुमारे 500 वर्षाची भारतीयांची प्रतीक्षा संपून भव्य राम मंदिर उभे राहिले. परंतु हे मंदिर उभे राहण्यासाठी कारसेवकांनी योगदान आणि बलिदान दिलंय. त्यामुळे आज प्रभू श्रीरामाचं आपल्याला दर्शन होत आहे. त्यांच्या संघर्षाचा सन्मान करण्यासाठी कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. नगरसेवक वसंत तात्या मोरे व मित्र परिवाराच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाला मनसेची मुलुख मैदानी तोप नगरसेवक वसंत तात्या मोरे, कारसेवक, परिसरातील माता भगिनी, अबालवृद्ध, स्त्री पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे शहर प्रतिनिधी अभिषेक जाधव, Shivshahi News, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.